pimpri chinchwad शहरात काल एक गावगुंड एका पानटपरी चालकाला मारहाण करून त्याच्याकडे हप्ता मागत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. त्या प्रकरणात आता pimpri chinchwad शहरातील सांगवी पोलिसांनी संबंधित गावगुंडाला चांगलाच धडा शिकवलाय. नकुल गायकवाड असे या गावगुंडाचं नाव असून त्याने काल पिंपळे गुरव परिसरामध्ये एका पानटपरी चालकाला अश्लील शिवीगाळ करत तसेच मारहाण करत त्याच्याकडून हप्ते वसुलीची रक्कम गोळा केली होती. या प्रकरणात सांगवी पोलिसांनी नकुल गायकवाड या गावगुंडाला बेड्या ठोकल्यानंतर त्याला चांगलाच धडा शिकवलाय. पोलिसांनी नकुल गायकवाडला बेड्या ठोकल्यानंतर पोलिसांनी त्याचं मुंडन केले, तसेच त्याच्याकडून एक माफीचा रील व्हिडिओ देखील तयार करून घेतलाय. या व्हिडिओमध्ये नकुल गायकवाड हा माझ्याकडून चूक झाली, मी आता असं करणार नाही आणि तुम्ही पण असं काही करू नका असं नागरिकांना सांगतोय.
माँ कसम कुछ नहीं बोला।
कल क्या बोला उसी को तूने?
भाऊ कुछ नहीं बोला, माँ कसम मैं।
100 रुपये दे।
हाँ, मैं देता, लेकिन मैं कुछ बोला नहीं।
जल्दी दे तो बहुत फोड़ेगा
मैं कुछ नहीं बहुत समझा। मैं हमेशा विमल देता हूँ, कभी कुछ नहीं बोला, को नहीं बोला भाऊ।
हा, दे पैसे दे, पैसे दे.
चल चालू करके।
अरे भाऊ,
विमल दे चल।
मैं हमेशा देता हूँ, कभी कुछ ना बोला।
हाँ, इधर एडे चाले खड़ा।
मैं कभी ना पे नहीं बोला विमल के लिए।
जाऊन दे रे नकले
और दो दे और लौड़े एडे चाले करते क्या तुम तुम्हारे?
मैं हमेशा देता हूँ, कभी
एडे चाले करते?
ए नकले, जाऊन दे ना लावते.
एडे चाले करते। मेरा रात बोलना चाहिए के ये जितने गुरु इधर किसको भी मेरा नाम बोल के ये टपरी मेरे वजह से बंद है ये के इज्जत में रहने का।
भाऊ, मैं भाऊ, मैं कभी माँ कसम तेरे कभी ना बोल।
टपरीवाल्याला मारलं होतं, त्याच्याकडनं पैसे घेतले होते. सांगवी डीबी पथकांनी मला योग्य ते भाषेत समजवलं आहे. याच्या पुढं मी काही तसं करणार नाही आणि तुम्हीही काय करू तसं नका. माझं नाव नकुल गायकवाड. मी काल टपरीवाल्याला मारलं होतं, त्याच्याकडनं पैसे घेतले होते. सांगवी डीबी पथकांनी मला योग्य ते भाषेत समजवलं आहे.
हाँ, मैं देता, लेकिन मैं कुछ।